ज्या पद्धतीनं नवरदेवाला बोहल्यावर चढण्याची घाई असते, ज्या पद्धतीनं लगीन घाई असते, त्या पद्धतीनं जिल्हा परिषदांची एक वेगळी घाई आपल्याला दिसून येते. खरं पाहिलं तर Latur तालुक्यातील पंचक्रोशीमध्ये मुरुडची पारुनगरची शाळा आणि कासारखेडाची जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा ह्या दोन शाळा गुणवत्तेच्या बाबतीमध्ये नावाजलेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे वेळोवेळी जिल्हा परिषदेमध्ये लाभलेले चांगले अधिकारी वर्ग असतील किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये येणारे चांगले शिक्षक असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, अशा या अधिकाऱ्यामुळं ही शाळा नावाजलेली आहे. त्याचाच एक आढावा घेण्यासाठी आपण कासारखेडा इथं आलेलो आहोत आणि या कासारखेड्यामध्ये जो प्रवेशोत्सव आहे तो प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये साजरा केला जातोय. खरं तर या चिमुकल्यांचं स्वागतसुद्धा इथं केलं जातं आहे आणि त्या स्वागतासाठी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी तडवी साहेब इथं आलेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे अनेक अधिकारी वर्गसुद्धा इथं दाखल झालेले आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तडवी साहेब, आपण या गावामध्ये आलात, एक अनोखा हा उपक्रम जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेनं राबवलेला आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज पंधरा जून सन चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाचा आज पहिला दिवस आहे आणि आपल्या Latur जिल्हा परिषदेअंतर्गत सर्व जिल्ह्यामध्ये एकूण सोळा हजार विद्यार्थी आज प्रवेश घेणार आहेत. आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या आनंदाच्या महोत्सवामध्ये मी सर्व पालक असतील, सर्व विद्यार्थी असतील आणि त्यांच्या पालकांना मी इथं शुभेच्छा देतो. आणि या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम, नंतर आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर साहेब यांच्या संकल्पनेतून आम्ही या वर्षापासून माझं Latur हरित Latur या संकल्पनेतून सोळा हजार झाडं आम्ही आज वृक्ष लागवडीच्या माध्यमातून इथं करणार आहोत.
एक मूल एक वृक्ष लागवड हा उपक्रम आपण सध्या ही संकल्पना राबवण्याचं ठरवलं, त्यामागचा काय उद्देश आहे नेमका?
आता Latur जिल्ह्याची पार्श्वभूमी बघितली तर आपल्या लातूरमध्ये जे वनाचं प्रमाण जे आहे ते एक टक्क्यापेक्षा कमी आहे आणि पुढच्या भविष्यासाठी आपण जर का वृक्ष लागवड जर केली तर पुढच्या एक चार ते पाच वर्षामध्ये आपल्या Latur जिल्ह्यामध्ये जे वनाचं प्रमाण जे असेल ते निश्चित याच्यामध्ये वाढ झालेली असेल.
बरं, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळांची पटसंख्या वरचेवर घटताना दिसते, जिल्हा परिषदांची पटसंख्या वाढावी यासाठी आपले काय प्रयत्न असणार आहेत?
आता Latur जिल्हा म्हटलं तर एक Latur pattern म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला माहिती आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि या Latur जिल्ह्यामध्ये जे आपल्या ज्या मराठी माध्यमाच्या शाळा ज्या असतील तर शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी आम्ही शिक्षकांच्या माध्यमातून त्यांना ज्या काही आम्हाला प्रशिक्षणाच्या सुविधा देता येतील आणि त्या श प्रशिक्षणाच्या सुविधेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल तर या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून विविध उपक्रम करत आहोत आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आम्हाला नक्की यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
नक्कीच. तर आत्ता या तळवी साहेबांच्या प्रतिक्रिया होत्या. आपल्यासोबत अजूनही काही अधिकारी आहेत, आपल्या आपल्यासोबत जिल्हा परिषदेचे गिरी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार. सर, आपल्या संकल्पनेतील जे पटसंख्या वाढावी किंवा आपल्या संकल्पनेतील ज्या शाळा आहेत त्या शाळांचे वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत. आज प्रवेशोत्सव उपक्रम राबवला गेला आहे, त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत?
नाही, शाळा प्रवेशोत्सव हा तर पहिला भाग आहे. यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसचा आजचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि जिल्हा प्रशासनामार्फत पहिलं पाऊल वृक्ष लावून हा उपक्रम आज घेतलेला आहे. शाळेचा ज्यावेळेस पहिला दिवस आहे, विद्यार्थ्यांना शाळेत पहिलं पाऊल टाकत असताना अगोदर वृक्ष लावा आणि मग प्रवेश फॉर्म त्याचा भरायचा, त्याचा शुभारंभ पण माननीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते झालेला आहे. हे करत असताना ही सामाजिक जाणीव किंवा पर्यावरणाची जाणीव जोपासली जात असतानाच ही शैक्षणिक गुणवत्तेच्या बाबतीत पण आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये वेगवेगळे उपक्रम पुढील वर्षभरामध्ये राबवले जाणार आहेत आणि त्या माध्यमातून ही गुणवत्ता नक्कीच पुढं पण वाढेल. यामध्ये मागे जे उपक्रम राबवलेत त्यापेक्षा आणखीन पुढं चांगले उपक्रम पुढच्या काळामध्ये राबवले जातील, जेणेकरून आमची जी पटसंख्या वगैरे जी आपण म्हणता की थोडीशी घटते, पण ते घटत्या पटसंख्येला आम्ही नक्कीच आमच्याकडे जास्तीत जास्त पटसंख्या होईल या दृष्टीनं आणखीन आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून आपल्या शाळेचा दर्जा पण सुधारेल आणि विद्यार्थ्यांमध्ये एक चांगली जाणीव पण निर्माण होईल. आणि यामध्ये पालकांचं आणि सर्व शिक्षकांचं पण आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे.
सर, जिल्हा परिषदेच्या शाळांचा हा जो उपक्रम आहे, मूल तिथे झाड किंवा प्रवेशोत्सव, असे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आपण जिल्ह्यातल्या इतर शाळांसाठी काय संदेश द्याल यामधून?
आज या गावात जसं आपण प्रवेश घेताना झाड लावतोय, तसंच अख्ख्या Latur जिल्ह्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जवळपास बाराशे सत्तावीस पंच्याहत्तर शाळेमध्ये आपण झाडं लावायचा कार्यक्रम घेतलेला आहे.
नक्कीच. तर आता आपल्यासोबत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी निवृत्ती जाधव सुद्धा आहेत. जेव्हापासून निवृत्ती जाधव यांनी गट शिक्षणाधिकारी पदाचा कार्यभार सांभाळला आहे तेव्हापासून नक्कीच आमूलाग्र बदल या शिक्षण व्यवस्थेमध्ये होताना दिसत आहेत सर, तर त्याबद्दल आपण काय सांगाल की कशा पद्धतीनं आपला आनंद व्यक्त कराल?
कारण पहिल्या दिवशी आम्ही शंभर टक्के प्रवेश निश्चित केलेला आहे आणि जेवढे जे एक मूल एक झाड या पद्धतीनं आणि शिक्षकाच्या शिक संख्येच्या प्रमाणामध्ये आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करतो. आणि गुणवत्तेच्या बाबतीमध्ये आज पहिल्या दिवशीपासूनच अध्ययन अध्यापनाला सुरुवात आम्ही करतो आणि पटसंख्या वाढवण्याच्या पाठीमागचं एकच कारण आहे की आम्ही पहिल्या दिवशी एक गुणवत्ता वाढीसाठी आम्ही प्रयत्न करतो सर्व शिक्षक.
नक्कीच. तर गुणवत्ता वाढीसाठी आम्ही प्रयत्न करतो. जिल्हा परिषदच्या शाळांची गुणवत्ता तर सुधारतेच, त्याबरोबर पटसंख्यासुद्धा वाढते आणि यासाठी सर्व अधिकारी, कर्मचारी, शाळेचा स्टाफ आम्ही सर्वांनी मिळून हे प्रयत्न करतोय आणि ह्या प्रयत्नाला यशसुद्धा मिळताना आपल्याला दिसतंय. जिल्हा परिषद शाळामध्ये जास्तीत जास्त पटसंख्या वाढावी आणि सर्वसामान्य लोकांनी जास्तीत जास्त ॲडमिशन्स, प्रवेश इथं घ्यावेत असाही संदेश आपल्याला जिल्हा परिषद Latur मार्फत मिळालेला आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Kasarkheda, Latur.